Shri Swami Samarth, जय जय Swami समर्थ. तर सगळ्यात आधी बॅकग्राऊंड वॉईस प्लीज तुम्ही इग्नोर करा, कारण माझा माईक खराब झालेला आहे, त्यामुळे मी डायरेक्ट रेकॉर्डिंग करत आहे. तर सगळ्यात आधी मनातील तुम्ही गैरसमज काढून टाका की गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे आपलं वाईट होतं, देव आपलं वाईट करतो, आपलं वाटोळं होतं, असं काहीसुद्धा होत नाही. कुठल्याही वडिलांना वाटतं की आपल्या मुलाचं वाटोळं व्हावं म्हणून, ते चांगलाच विचार करतात आपल्या मुलांच्या बाबतीत. तसंच देवाचासुद्धा आहे, ते चांगलाच विचार करतात सर्वांच्या बाबतीत. तर मी सगळ्या अटी नियम पाळून गुरुचरित्राचं पारायण केलं होतं. तर काही अटी नियम पाळले होते मी. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा आणि हा जर व्हिडिओ बघितला का नाही तुम्ही 100% 28 नोव्हेंबरला तुम्ही पारायणाला बसणार म्हणजे बसणार, हे मी तुम्हाला लिहून देणार. तर वेळ न घालवता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे कोणी नवीन असतील चॅनलला तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी खूप चांगल्या चांगल्या व्हिडिओ आणते तुमच्यासाठी, साध्या सोप्या पद्धतीने स्वामींची सेवा कशी करायची, काय करायची ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी ज्यावेळी पारायणाला बसले होते त्याच्या आदल्या दिवशी एक गाय आणि चार नैवेद्य कुत्र्यांना दिलेला होता, तर ते तुम्हाला करायचं आहे. आणि त्याच दिवशी तुम्हाला दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि केसराचा नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि त्यांना ते अर्पण करायचं आहे. त्यांना म्हणायचं आहे की हे दत्तगुरुराया, मी जे पारायण करत आहे ते माझं निर्विघ्नपणे पार पडू दे, कुठलीही यामध्ये अडचण येऊ देऊ नको, असं तुम्हाला जाऊन तिथे करायचं आहे. नारळ अर्पण केल्यानंतर तुम्हाला घरी आल्यावर दुसऱ्या दिवशी पूजेची तयारी करायची आहे. तर पूजेची तयारी करताना मी उठले होते रात्री 12 वाजताच. माझं सगळं आवरून करून मी पूजेची तयारीला बसले होते, कारण पूजा मला त्या दिवशी मला खूप वेळ झालेला लागला होता पूजा मांडणी करायला आणि ते मंत्र जप करायला. ते मी 12 वाजता आवरून 1 वाजता मी ज्यावेळी पूजा मांडणी करायला बसले त्यावेळी पूजा मांडणी अशा प्रकारे केली होती मी. एका साईडला कलश ठेवलेला होता तांब्या भरून, त्याच्यावर नारळ ठेवून तुम्ही आंब्याची पाने किंवा विड्याची पाने ठेवू शकता, काही अडचण नाही. एका साईडला Swami समर्थांची मूर्ती, एका साईडला दत्तगुरूंची मूर्ती, एका साईडला घंटी आणि एक शंख असं मी ठेवलं होतं. तर माझ्याकडे Swami आणि दत्तगुरूंची अक्कलकोटहून आणलेली प्रतिमा आहे, ती मी तीच ठेवली होती मी दत्तगुरू म्हणून मी त्यांना तिथे पूजा केली होती. तर अशा प्रकारे मी पूजा केली होती. आणि अखंड दिवा ठेवायचा आहे, त्यात तुम्ही तुपातसुद्धा दिवा लावू शकता किंवा तेलातसुद्धा दिवा लावू शकता, असं काही कंपल्शन नाही की तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. फक्त एवढी काळजी घ्यायची आहे की 7 दिवस दिवा टिकल असा. तर 7 दिवस दिवा कसा टिकवायचा, तर त्यात जी काजळी येते का ती वरचीवर हळूच तुम्हाला काढीनं काढायची आहे. काजळी येते, काजळीमुळं जास्त करून तो दिवा विझतो.
आणि जरी विजला तरी काहीसुद्धा अडचण नाही, तुम्ही पुन्हा लावा. त्यात काही तुम्ही मनात शंका आणू नका की विजला आहे आता कसं व्हायचं काय, असं काहीसुद्धा होत नाही. कारण माझंसुद्धा 2 वेळा विजलेला दिवा आणि घरात लहान मुलं आहेत, ते खोडकर असतात आणि माझा पण मुलगा <laughs> खोडकर आहेच आणि जाऊन तो एखादे फुगतोसुद्धा दिवा. तर मनात अजिबात तुम्ही शंका आणू नका. तुम्ही काही पण करा, मनापासून करा, भक्तीने करा, एवढंच आहे. तर अशा प्रकारे मी पूजा मांडणी करून घेतली होती. आणि गुरुचरित्र हे मी लाल फडक्यामध्ये किंवा लाल ह्याच्यात वस्त्रामध्ये मी गुंडाळलेलं ठेवलेलं होतं. तुम्हाला 2 पाट घ्यायचे आहेत, एक गुरुचरित्र ठेवायला आणि तुम्हाला बसायला आणि साईडला एक बसायला, असं 2 पाट घ्यायचे आहेत. नसेल तर तुम्ही चटईवरसुद्धा बसू शकता, पण एक चटई स्वतःसाठी आणि एक चटई श्री दत्तगुरूंसाठी आवर्जून टाकायचे आहे शेजारी. असं का तर की असं म्हणतात की ज्यावेळी आपण पारायण करत असतो त्यावेळी दत्तगुरू स्वतः येत असतात, अदृश्यपणे फेरी मारतात, तर ते त्यांना बसायसाठी ते तुम्हाला करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे सगळं करायचं आहे. आणि ज्यावेळी पारायण करू त्याच्या अगोदर तुम्हाला 11 माळी गायत्री मंत्र, 11 माळी श्री Swami समर्थांचा मंत्र आणि अथर्वशीर्ष म्हणायचं आहे. तर मी काय केलं तर मी फक्त एकच माळी गायत्री मंत्राचा आणि एक माळी फक्त श्री Swami समर्थांचा जप केला होता आणि अथर्वशीर्ष म्हणून मी संकल्प सोडला होता. संकल्प तुम्हाला असा सोडायचा की उजव्या हातामध्ये अक्षता घेऊन हळदी कुंकू टाकून त्यामध्ये पाणी टाकून एका प्लेटमध्ये सोडायचं आहे. त्यावेळी तुम्हाला बोलायचं आहे की मी हे पारायण कोणत्या गोष्टीसाठी करत आहे. तर त्यावेळी तुम्हाला पहिल्याच दिवशी तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि तुम्हाला मनातली इच्छा बोलायची आहे. 7 दिवस तुम्हाला हे करायचं नाही, पहिल्याच दिवशी करायचं आहे. तर हातात घेऊन तुम्हाला बोलायचं आहे आणि आपली बोलून झाल्यावर इच्छा ते पाणी प्लेटमध्ये सोडायचं आहे आणि नंतर तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. तर पारायणाला सुरुवात करायला बसल्यावर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला पहिल्या दिवशी जेवढे अध्याय सांगितले तर पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी 44 ते 53 अध्याय असं तुम्हाला पारायण करायचं आहे. यामध्ये कमी जास्त तुम्ही करू नका, मनाने काहीसुद्धा करू नका, जेवढे दिले तेवढे तुम्ही पारायण करायचे आहेत. तर मी कधी पारायण केलं होतं, मी पारायण हे पहाटच केलं होतं. पहाटे 3 ते 6. पहिल्या दिवशी मला जरा वेळ लागला होता. पहिल्या दिवशी 3 वाजल्यापासून मी पारायण केलं तर 7 वाजता मला पारायण करायला लागला होता पहिल्या दिवशी. तर पहिल्या दिवशी जरा माझ्याकडून गडबड झाली होती, माझ्याकडनं जरा बोलण्यात आलं का तर मला बॅकपेनचा त्रास आहे आणि ते तोंडातून गेलं की मम्मी माझी पाठ खूप अवघडली आणि बोलायचं नसते, माझ्या पुन्हा लक्षात आलं. स्वामींना क्षमा मागितली आणि आरती करून घेतली. सकाळ संध्याकाळ तुम्हाला कंपल्सरी स्वामींची आरती करायची आहे. यात तुम्ही स्वामींची आरती, दत्तगुरूची आरती आणि गणेशाची आरती तुम्ही 3 आरत्या करू शकता आणि 3 आरत्या करा, बाकी नाही केलं तर चालतील. आणि संध्याकाळी रोज तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणायचं आहे. तर हे का ह्या अशा चुका होतात, जशी माझी चूक झाली मध्ये बोलली मी, दिवसभरात आपल्याकडून चुका होतात, तर त्याची क्षमा याचना म्हणून विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला रोज कंपल्सरी म्हणायचं आहे. आणि घरामध्ये जो नैवेद्य होणार आहे तो तुम्ही स्वामींना दाखवायचा आहे. तर नैवेद्य कुठला दाखवायचा, तुम्ही जे खाणार आहे ते स्वामींना दाखवायला पाहिजे. सकाळी तुम्ही उपवास जर करणार असाल तर सकाळी तुम्ही खिचडी दाखवू शकता स्वामींना. आणि संध्याकाळी जर तुम्ही उपवास सोडताना चपाती आणि बिना कांदा लसणाचं जी पण भाजी करणार असेल ती तुम्ही स्वामींना दाखवायची आहे. तर तुम्हाला हे कंपल्सरी 7 दिवस करायचं आहे. तुम्ही जे खासाल ते स्वामींना दाखवायचं आहे. आणि फक्त यामध्ये तुम्ही स्वामींना कांदा लसूण अजिबात वापरू नका, कारण तुमचा उपवास आहे, मला स्वामींचा सुद्धा तो तुमच्याबरोबर उपवास असणार आहे, हे तुम्ही डोक्यात घ्या. तर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही उपवास करू शकता, जरी त्या ज्यांना उपवास करायचा नसेल त्यांनी करू नका, चालेल. फक्त बिना कांदा लसणाचं खाऊ नका, वांगं खाऊ नका, गवार खाऊ नका, कारण हे वाताचे पित्ताचे आहेत म्हणून तुम्ही खाऊ नका. भात देखील तुम्ही टाळा, ज्यांना भात खायचा ते खाऊ शकता. मी 7 दिवस शाबू निवडला होता. सकाळी मी शाबूची खीर, शाबूची खिचडी करून खात होते आणि संध्याकाळी मी चपाती फक्त म्हणजे गहू फक्त निवडला होता आणि भात थोडासाच खाल्लेला होता मी. का तर एखादे कोणाचं भाताशिवाय पोट भरत नाही, तर तुम्ही दूध भात, मिरची, दूध भात, आपली मिरची पावडर मीठ घालून तुम्ही खाऊ शकता, त्याची काही अडचण नाही. पण जास्त प्रमाणात भात खाऊ नका, का तर यामुळे आळस येतो आणि झोप येते, म्हणून शक्यतो भात तुम्ही वर्ज्य करा. राहिला आता शेवटचा प्रश्न म्हणजे उद्यापन कधी करायचं, तर या दिवशी उद्यापन करायचं आहे 5 तारखेला. 4 तारखेपर्यंत आपल्या अध्याय सगळं वाचून घ्यायचं आणि 5व्या दिवशी आपल्याला 5 तारखेला आपल्याला उद्यापन करायचं आहे 8व्या दिवशी. तर मी काय केलं होतं, तर मी स्वामींना शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या वेळी मला बरोबर अडचण आली होती, तर मी माझ्या आंटीना नैवेद्य करायला सांगितलेलं, त्यांनी केला होता चपात्या, भजी का बटाट्याची भजी, बटाट्याची भजी स्वामींना आवडतात, घेवड्याची शेंग केली होती, खीर केली होती आणि डाळ केली होती. डाळ पण तुम्ही सगळं हे कांदा लसूण वापरायचं नाही. तर ज्या दिवशी हे उद्यापन झालं त्या दिवशी माझ्या आंटीनेच येऊन ते सगळा नैवेद्य दाखवला होता. पण माझ्या मनात कुठं राहिलं होतं की बाबांनो सुवासिनींना जेवायला घालायचं राहून गेलं, म्हणून मी पुन्हा ज्या माझी अडचण निघून गेली लगेच पुन्हा दुसऱ्या दिवशी मी सगळा नैवेद्य पुन्हा तसाच बनवला स्वामींचा आणि त्या दिवशी मी सवासणीला बोलवून जेवायला घातलं. हाच नैवेद्य मी केला होता त्या दिवशी पण, आणि त्यांची ओटी ती भरून त्यांना पुन्हा सगळं त्यांचं काय असेल ते केलं. तर अशा प्रकारे तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण करू शकता. तर यात अटी नियम काय पाळायचे आहेत तर नीट लक्षपूर्वक ऐका.
आठ नियम पाळायचे म्हणजे पहिलं आठ नियम म्हणजे तुम्हाला 7 दिवस ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्हाला गादीवर झोपता येत नाहीत का तर आपण हे सगळं त्याग करणार आहे ह्या गोष्टींचा 7 दिवस. तर ज्यांना बॅकपेनचा त्रास आहे तर तुम्ही संकल्पामध्ये तसं सांगू शकता की हे स्वामीराय आहे दत्तगुरू, माझ्याकडून काय होणार नाही, खाली झोपायचं करायचं, मी पलंगावर झोपेन असं तुम्ही सांगा. पण ते संकल्पामध्ये तुम्ही सांगा, ते मान्य करून घेतात स्वामी. असं काही नाही की शिक्षा देतील तुम्ही गादीवरच का झोपल्या म्हणून, असं काहीसुद्धा नाही. तर तुम्हाला गादी वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो तुम्ही चटईचा वापर करा, उशी घेऊ नका. उशीचा वापर तुम्हाला करायचा नाही ह्याच 7 दिवसामध्ये. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे. चौथी गोष्ट म्हणजे तुम्हाला बाहेरचं काही खाता प्यायचं, दुसऱ्यांच्या घरात नंतर अजिबात खाऊ नका, परांना घेऊ नका, नाही पाणीसुद्धा प्यायचं नसते ह्या दिवसात, कारण ते निगेटिव्ह एनर्जी असते दुसऱ्यांच्या घरचं. म्हणजे लईत लई अडचण असेल, कंपल्शन असले बाबा जावंच लागते आपल्याला, तर तुम्ही स्वखर्चानं ते करायचं आहे. तुम्ही दुसऱ्याच्या खर्चानं ते तुम्ही खाऊ पिऊ शकत नाही. तुम्हाला श्राद्ध माती हे वर्षक म्हणजे जायचं नाही अशा दिवसामध्ये, पारायण चालू असताना त्या ठिकाणी तुम्हाला जायचं नाही. जास्तीत जास्त अडचण असेल तर तुम्हाला माहेरचं अन्न चालतं, माहेरचं तुम्ही खाऊ शकता, ह्याशिवाय तुम्ही बाहेरचं काहीसुद्धा खायचं नाही. आणि ह्या दिवसात खोटं बोलायचं नाही, कोणाची निंदा करायची नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, उलटसुलट बोलायचं नाही, शांत राहायचं, होता येईल तेवढं शांत राहायचं. आपल्यासाठी आपल्या घरच्यासाठी हे खूप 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 चांगलं असणार आहे त्या दिवसात. तर भांडणं होतात, नाही असं म्हणत नाही. गुरुचरित्र जेव्हा आपण पारायण करायचं ठरवलं नाही त्याच्या अगोदर 100% घरात काहीतरी होतं आणि ते आपल्या पण मनात असं येतं की बाबा असं झालं तर नाही करायचं गुरुचरित्र पारायण. तर ते हे निगेटिव्ह एनर्जी असते की ही ती करायला लागल्या देवाचं, हिला त्यापासून कसं थांबवायचं, तर हे अशा प्रकारे थांबवायचं. हे माझ्या बाबतीत पण झालं होतं. आदल्या दिवशी भांडणं झालं ते मी म्हणलेलं मी हे करणार नाही, पण माझी मम्मी म्हणली हे बघ ही तुला अडचण आली, 100% अडचण आली, पण ही निगेटिव्ह एनर्जी आहे, तिला वाटतं की हे तू करायचं नाही, पण तू ती करायचंच आता पारायण उद्यापासनं. तर मी ते थांबवलं नाही कुठेसुद्धा, बंद करणार होते, पण मी माझ्या मम्मीमुळं ते पारायण केलं आणि महिन्याभराच्या आतच मला त्याचं फळ देखील मिळालेलं आहे गुरुचरित्राचं. आणि आत्तासुद्धा स्वामींचा दृष्टांत झाला, गुरुचरित्राचं पारायण कर. आतासुद्धा माझी तब्येत बरोबर नाही, बॅकपेनचा त्रास आहे मला, पण हा योग वर्षातून एकदाच येतो दत्तजयंती, म्हणून म्हणलं आपण ह्यावेळी करायचंच गुरुचरित्राचं पारायण. तर मी आता 8 तारखेला पारायण करणारच आहे, तर तुम्हाला मी व्हिडिओ टाकणारच आहे पूजेचे. ते वाचताना काही मला रेकॉर्डिंग करता येत नाही, कारण कॅमेरा धरायला कोण नसणार आहे त्यावेळी पहाटेचं. होईल तेवढं मी झाल्यावरच पूजेची फोटो ते टाकत जाईन. तर व्हिडिओ आवडला असल्यास सगळेजण लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि कोणाच्या काही अडचणी असतील तरी पण तुम्ही मला त्या नक्की सांगा. धन्यवाद. श्री Swami समर्थ.